अंती समयाच्या करणे.
हा करणे विचार वेचती सादर घटिका बळे. एक एक मिनिटाचा विचार करा, एक एक क्षणाचा विचार करा. इथे एवढी तरुणाई कीर्तनाला बसली ना, त्यांनी फक्त एकच विचार करा. जर एखाद्या मुलाला जर असं वाटत असेल की मला लागलेलं व्यसनच सुटत नाही बा, असेल एखादा भाग्यशाली की तो स्वतःच्या मनाला आवरू शकत नसेल, त्याने फक्त एकच करावं, आपला बाप दिवसभर काम केल्यानंतर त्याच्या बनियनचा जो वास येतो ना, तो वास घेऊन बघा की किती कष्टानं माझ्या बापानं हे वैभव सांभाळलेलं आहे. एवढाच अंतिम काळाचा विचार करा. ज्याला वाटतं ना की माझ्या हातात पैसा टिकतच नाही, खर्च होतो बा, फक्त तुमची माय दोनशे रुपये रोजाने जिथं कामाला जाते ना, माय.